नाशिक शहरात धोकेदायक बॅनर्स, महानगरपालिका अधिकाऱ्यांचे डोळे बंद का? नाशिक शहरात अतिशय धोकेदायक असे जाहिरात बॅनर्स बघावयास मिळत आहेत. नवीन नाशिक त्रिमूर्ती चौक या ठिकाणी परिसरातील घरावर मोठे जाहिराती बॅनर्स बघायला मिळत आहेत. या अतिउच्च ठिकाणी बॅनर लावण्यासाठी महानगरपालिकेतील कोणत्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिलेली आहे आणि ही परवानगी देताना किती दिवसासाठी आणि किती वर्षासाठी देण्यात आली आहे? उद्या या बॅनर्समुळे एखादा अपघात घडला तर नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार, असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेले आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामध्ये वादळवारा असतो. त्यातील काही बॅनर्स अक्षरशः सिडकोच्या घरावर लावलेले असतात. त्यामुळे भविष्यात एखादा अनर्थ घडू शकतो याची शक्यता नाकारता येत नाही. नाशिक महानगरपालिका आयुक्त करंजकर यांनी अवघ्या काही दिवसांपूर्वीच मुंबईसारख्या शहरात पेट्रोल पंपावर पडलेला असाच मोठा बॅनर आणि त्यामुळे झालेला अनर्थ नाशिकमध्ये होऊ नये यासाठी असे धोकादायक बॅनर्स कोणताही अपघात होण्याच्या आधी हटवावे अशी स्थानिक नागरिकांकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी प्रणिता पाटील.